<clears throat> नमस्कार, मी प्राध्यापक पंढरी पाठे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या एक चर्चेला जाणारा महत्त्वाचा विषय म्हणजे सोयाबीन खरेदी. आपण एकंदर पूर्ण महाराष्ट्राचा जर संपूर्ण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त सोयाबीनचं प्रोडक्शन घेणारे काही प्रमुख विभाग आहेत. त्याच्यामध्ये मराठवाड्याचा जर आपण एकंदर विचार केला त्याच्यामध्ये लातूर आहे, उस्मानाबाद ज्याला धाराशिव म्हणतो, छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी असेल आणि हिंगोली असेल. आणि विदर्भाचा जर आपण पूर्णपणे विचार केला त्याच्यामध्ये वाशिम येतं मोठ्या प्रमाणात, सेकंड आपलं यवतमाळ येतं, अमरावती येतं आणि then eastern part of Vidarbha रिजनचा काही महत्त्वाचा पार्ट येतो. पण सर्वाधिक जास्त प्रोडक्शन घेणाऱ्या या महत्त्वाच्या प्रक्षेत्रांमध्ये सोयाबीन खरेदीसाठी शेतकऱ्यांना शेत सरकारला मागणी करावी लागते की आम्हाला अधिक जास्त दिवस वाढवून द्या. ही अत्यंत चुकीची परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये निर् निर्माण होत आहे. ज्या स्वायत्त संस्था महाराष्ट्रामध्ये सध्या खरेदी करत आहेत त्याच्यामध्ये नाफेड असेल, ज्याला आपण National Agriculture Cooperative Marketing Federation म्हणतो, then second महत्त्वाचे इन्स्टिट्यूट महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशन असेल, विदर्भ मार्केटिंग फेडरेशन असेल, या महत्त्वाच्या स्वायत्त संस्थांची लायकी नसताना त्या सोयाबीन खरेदी करतात का? मग शेतकऱ्याची नोंदणी करायची, नंतर सोयाबीन खरेदीसाठी शेतकऱ्यांना तात्काळच रांगेमध्ये उभं करायचं, हे अत्यंत चुकीचं आणि दुर्दैवी आहे माझ्या अनुषंगाने म्हणतोय मी. मग सरकारला आमची मागणी काय आहे? सरकारने सध्या जी स- खरेदी सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये सावळा गोंधळ मोठ्या प्रमाणात आहे. ही खरेदी खऱ्या अर्थानं व्यापाऱ्यांसाठी आहे का की शेतकऱ्यांसाठी, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. या माध्यमातून विनंती आणि रिक्वेस्ट आहे की बाबा आम्हाला खरेदीसाठी मार्चपर्यंत अवधी द्या ना. एवढ्या कमी ड्युरेशनमध्ये कसं होणार आहे? टोटल महाराष्ट्राचं सोयाबीनचं उत्पन्न जर पाहिलं तर जवळपास साठ ते पासष्ट लाख मेट्रिक टन आहे. सध्या टार्गेट किती होतं खरेदीचं सरकारच्या माध्यमातून? तेरा लाख मेट्रिक टन. आत्तापर्यंत झालं किती? पाच ते सहा लाख मेट्रिक टन. मग उरलेल्या सोयाबीनचं करायचं काय? रविकांत तुपकरांच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर उरलेल्या सोयाबीनचं करायचं काय? ते काय अरबी समुद्रात फेकून द्यायचं आहे का? हा अत्यंत मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. मी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो की बाबा आम्हाला ड्युरेशन वाढवून द्या ना तुम्ही. ड्युरेशन वाढवून दिला तर शेतकऱ्यांची खरेदी चांगल्या पद्धतीने होईल. आणि ज्या खरेदी केंद्रावरती अत्यंत अनियमितता आहे, चुकीचा कारभार आहे, ज्या ठिकाणी फ्रॉड होतोय त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन करा ना. चुकीच्या गोष्टी ज्या ठिकाणी होतात त्या गोष्टीवरती कार्यवाही करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून मी पंढरी पाठे विनंती करतो की बा ड्युरेशन वाढवा. हे तर काय होईल लक्षात घ्या, सोशल ॲक्टिव्हिस्ट या नात्यानं शेतकऱ्यांसाठी काम करणारे आमच्यासारखे तरुण पोरं ज्या दिवशी मरतील ना तेव्हा महाराष्ट्रामध्ये फार विचित्र आणि वाईट होईल. सरकार उद्या विचार करेल की हे मेलेल्या लोकांसाठी काय करायचं, त्यापेक्षा आत्ता विचार करा. शेतकऱ्यांसाठी लढणारे सध्या लोक आपल्याकडे नाही आहेत. मग हा मुद्दा आणि हे प्रश्न मांडणारे माणसं नाही आहेत. आमचं कटाक्षानं म्हणणं आहे बाबा मी तर लँडलेस लेबर आहे, माझ्याकडे जमीन नाही आहे, पण मी शेतकऱ्यांसाठी लढतोय. माझी विनंती आहे ड्युरेशन वाढवून द्या, विषय संपला, बाकी काहीच नाही आहे. धन्यवाद.